श्रीकृष्ण जन्माष्टमी दोन हजार चोवीसपासून या तीन राशी दुःखातून होतील मोकळ्या. लक्ष्मी या रूपात देऊ शकते दही साखरेचा प्रसाद. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे वेगवेगळे महत्त्व आहे. प्रत्येक ग्रह हा वेळोवेळी एका ग्रहातून दुसऱ्या ग्रहात तसेच नक्षत्रात सुद्धा परिवर्तन करत असतो. साहस पराक्रमाचा ग्रह अशी ओळख असलेला मंगळ ग्रह आता राशी परिवर्तन करण्याच्या तयारीत आहे. या मंगळ गोचरामुळे काही राशींच्या कुंडलीत शुभ तर काहींच्या कुंडलीत अशुभ बदल दिसून येणार आहेत. यावर्षी कृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर मंगळाची चाल बदलणार आहे, ज्यामुळे बारापैकी तीन राशी प्रचंड श्रीमंत होण्याची शक्यता आहे. सव्वीस ऑगस्टला ग्रहांचा सेनापती मंगळ हा वृश्चिक राशीतून मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. सव्वीस ऑगस्टलाच जन्माष्टमीचा मुहूर्तसुद्धा आहे. मंगळ हा मुळातच मेष व वृश्चिक राशीचा स्वामी आहे, त्यामुळे मिथुन राशीत प्रवेश केल्यावर काही राशींना काही प्रमाणात फायदा होणार आहेच. स्वतः लक्ष्मी दही साखरेचा प्रसाद देऊन या राशींना श्रीमंत बनवू शकते. या नशीबवान राशी कोणत्या आहेत ते पाहूया. जन्माष्टमीपासून दुःखातून मोकळ्या होतील या तीन राशी. सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीसाठी मंगळाचे गोचर हे खूपच शुभसिद्ध होऊ शकते. या कालावधीत सिंह राशीच्या मंडळींना पद प्रतिष्ठा वाढून धनलाभ होऊ शकतो. तुमच्या नावाचं महत्त्व वाढेल. कार्यक्षेत्रात प्रगतीचा योग आहे. तुम्ही स्वतःच्या बळावर केलेल्या कामातून जास्त फायदे होऊ शकतात. नव्या कल्पनांना अंमलात आणायला घाबरू नका. समाजात तुमच्या कामाचा सन्मान होऊ शकतो. धनलाभासाठी तुमचं साहसच पाठबळ देणार आहे, पण गुंतवणुकीत साहस दाखवण्यापेक्षा सखोल अभ्यास आवश्यक असेल. शेअर बाजारात गुंतवणूक फायद्याची ठरू शकते. मेष रास. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या मंडळींसाठी मंगळ गोचर लाभदायक आहे, कारण या राशीवर मंगळाचे प्रभुत्व आहे. जुन्या गुंतवणुकीचे लाभ तुम्हाला जन्माष्टमीपासून मिळू शकतील. तुम्ही आजवर ज्या मंडळींना शत्रू समजत होतात, येत्या कालावधीत कदाचित त्यांनीच एखादी अनावधानाने किंवा जाणीवपूर्वक केलेली गोष्ट तुमचा फायदा करून देऊ शकते. नव्या घरात गृहप्रवेश करू शकता. एखाद्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणुकीचा विचार करू शकता. भावंडासह चांगले संबंध ठेवावेत. या कालावधीत तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. त्याबरोबरीने ज्ञान व संभाषण कौशल्यावर काम केल्यास येत्या काळात आपली ओळख पालटून जाऊ शकते. परदेशात जाण्याचा योग आहे. कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या मंडळींना या कालावधीत हातात घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळू शकते. त्यामुळे धनलाभ होणे हे सुद्धा क्रमप्राप्त ठरेल. कामाच्या ठिकाणी आपले सहकारी व वरिष्ठासह असणारे मतभेद कमी होऊ शकतात. आपल्याला त्यासाठी स्वतः पुढाकार घ्यावा लागेल. राजकारणात कार्यरत असलेल्या मंडळींना एखादे मोठे पद मिळू शकते. कर्मावर विश्वास दृढ होत जाईल. नोकरीत बदल घडू शकतो. आपल्याला वेळेनुसार भूमिका घ्याव्या लागतील. तुम्हाला एखाद्या मोठ्या कंपनीकडून नोकरीची ऑफर येऊ शकते. या कालावधीत मन संभ्रमित असेल, म्हणूनच मानसिक स्थैर्य जपण्याचा प्रयत्न करावा. वैवाहिक आयुष्यात सुकर होईल.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.